Namskar, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि मी पण बरी आहे, तुम्ही पण बरीच असाल असे मी अपेक्षा करते. आणि नवरात्री सुरू झालेली आहे, नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज लागलेली आहे गार्डनच्या कामाला, कारण खूप दिवसाचं माझं जे काम होतं पेंडिंग, आता थोडं थोडं काम करायला मी सुरुवात करत आहे. पहा किती छान असं जागा आहे गार्डनला ना, भाजीपाला वगैरे लावण्यासाठी. आता झाडं तोडल्यामुळे आणि सगळे पॉट काढून ठेवल्यामुळे ना छान खूप जागा दिसत आहे. तर काम करत करतच मी तुम्हाला आपले जे पूर्वीचा काळ होता ना तो कसा होता तो तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये थोडंसं सांगणार आहे. आमचाही एक जमाना होता, बालवाडी हा तर प्रकारच नव्हता. पुढे 6 वर्षानंतर स्वतःच आपल्याला शाळेला घातलं जायचं. सायकलने बसने पाठवायची पद्धत त्यावेळेस नव्हती मुलांना. मुलं एकटी शाळेत गेल्यास काही बरे वाईट होईल अशी भीती आमच्या आईवडिलांना कधीच वाटत नव्हती. पहा आता काळ किती बदललेला आहे, आता मुलांना किती जपावं लागतं. पण पूर्वीच्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये किती अंतर झालेलं आहे पहा. पास नापास हे आम्हाला तर काही कळतच नव्हतं. टक्केचा आणि आमचा संबंध तर कधीच नव्हता. कुणीच विचारत नव्हतं की पास झाली का किंवा किती टक्के पडले, असं तर कोणी विचारतच नव्हतं. ते आपल्याला माहितीसुद्धा नव्हतं. शिकवणी लावायची तर मग पद्धतच नव्हती अगोदर, है ना. शिकवणी लावलं की लाज वाटायची, है ना. वाटायचं अरे ढ म्हणतील कोणीतरी, हिनावलं जाईल, अशी आपल्याला एक मधल्यामध्ये भीती असायची. म्हणजे शिकवणी तर नव्हतीच त्यावेळेस. पुस्तकामध्ये झाडाची पानं आणि मोराचे पिसं ठेवून काय समजायचं की आम्ही हुशार होतो, अभ्यास करून हुशार होतो ही कल्पना नव्हती. आपला विश्वास, आपली श्रद्धा त्या मोरपिसामध्ये होते आणि प्रत्येक पुस्तकामध्ये ते मोरपिसं ठेवायचं आणि असा दृढ विश्वास असायचा की आता आम्ही हुशार होणार. आणि आपल्या सोबतीचे जे होते ना सगळे कापडाच्या पिशवीत पुस्तकं घेऊन जायची शाळेला, काहीच लाज वाटायची नाही. आणि नंतर चैन म्हणून पत्र्याची पेटी आली, काही पेटी वापरायला लागले. पुस्तकं आणि वह्या त्या पेटीमध्ये इतके व्यवस्थित रचायचं ना, ते एक सिरस्ताच होऊन गेला. ते एक आपलं एक कला दाखवण्याची पद्धत झाली की मी असे पुस्तकं लावतो, मी असे पुस्तकं ठेवतो असं. दरवर्षी जेव्हा नया इयत्तेत जायचं असतं ना, दप्तर भरायचे, त्याआधी पुस्तकं आणि वह्यांना कवर्स घालणे हा आपल्या जीवनातला एक वार्षिक उत्सवच असायचा, है ना. जून आला, शाळा सुरू झाली की सगळ्या मुला मुलींचं काम हेच की कवर घालायचं, पुस्तकं जुने घ्यायचं, नवीन त्याला करायचं कवर्स वगैरे घालून, हे सगळ्यांचं एक कामच व्हायचं. वर्ष संपल्यानंतर पुस्तके विकायचं. वर्ष संपली, परीक्षा झाली आणि लगेच विकत घेण्यात आम्हाला काही लाज वाटायची नाही.
जुनेच पुस्तकं घ्यायचे, कोणीच नवीन घेत नव्हतं पुस्तकं, कोणीच नवीन नाही, जुनेच घ्यायचे असे रस्ता होता त्यावेळेस. आणि आईवडिलांना आमचे शिक्षण त्यांच्यावर फारसा बोजाही नव्हता. आईवडिलांना ना काहीच खर्च नव्हता आमच्या शिक्षणाचा. कसं होता ना जमाना किती बदललेला आहे काळ पहा तुम्ही आता. कोण्या मित्राच्या सायकलच्या पुढच्या दांड्यावर तर दुसऱ्याला मागच्या करिअरवर बसवून खूप मुलं सायकल चालवायची. आम्ही रस्तोरस्ती किती फिरलो पूर्वी असेल आम्ही, ते आता आम्हाला आठवतही नाही. किती फिरायचो, खूप फिरायचं. मैत्रिणीच्या घरला जायचो, इकडं तिकडं. शाळा संपलं की लांब लांब किती मैत्रिणी असलं तरी त्यांच्या घरी जायचं. काहीच भीती नव्हती आम्हाला त्यावेळेस. आणि आईवडील तेवढे चिंतितही होत नव्हते. गेली असेल मैत्रिणीच्या घरी, येईल असं त्यावेळेस एक धैर्य होतं. आई मुलं सरांची खूप मार खायची, इतकं मार खायची की पायाच्या अंगठा धरून उभं करायचे सर, कान लाल होईपर्यंत पिरगळायचे. त्यावेळेस आमचा जो इगो होता ना, कधीही आडवा येत नव्हता. खरं तर आम्हाला इगो काय असतं ना हे माहितीच नव्हतं. इगो शब्द हा मी ऐकलेलाच नव्हतो. आत्ता कळायला लागलं की इगो काय असतं. मार खाणं ही आमच्या दैनंदिन जीवनातली एक सामान्य प्रक्रिया होती. किती मार खायचे मुलं, एक सामान्य प्रक्रिया होती, तिच्याशिवाय दिवस जायचाच नाही, संपायचाच नाही. मारणारा आणि मार खाणारा दोघंही खुश. मार खाणारा यासाठी की खुश, चला कालच्यापेक्षा तरी आज कमी झोपटला गेलो म्हणून, आणि मारणारा आज पुन्हा हात धुवून घ्यायला निघाला म्हणून खुश. बिन चपला फिरायचं त्यावेळेस, चप्पलावर फिरायचंच नाही, चप्पल असायचीच नाही कुणाकडेही, बुटं नसायचे कुणाकडेही. चेंडू, लाकडी बॅट असं सगळं काही खेळायचं, विट्टू दांडी असं खूप काही खेळायचं. ग्राउंडवर, शेतात, इकडे तिकडे बिना चपलाचं खूप दूर दूरवर जायचं. त्यावेळेस काहीच वाटायचं नाही. वय कितीही झालं तरी खेळणं काही सोडायचं नाही. त्यावेळेस त्याच्यामध्ये ना इतका आनंद मिळायचा ना, ते सांगता येत नाही, त्याचं वर्णनही करता येत नाही. आम्ही पॉकेट मनी कधी मागितलीच नाही आणि वडिलांनी कधी दिलीही नाही. त्यावेळेस असं आमच्या म्हणून काही गरजा नव्हत्याच, आणि जर गरजा असल्या तरी छोट्या छोट्याशा असायच्या, ते घरातले कुणीतरी पूर्ण करायच्या गरजा. 6 महिन्यानंतर कुरमुरे, चुरमुरे, फरसाण असं खायला मिळालं ना तर बेहद खुश व्हायचो आम्ही. शाळेहून आलं, जेवण केलं की थोडंसं अभ्यास केलं की खिशामध्ये शेंगदाणे, गूळ, काही पण घरातला डाळ, कोणतीही मुगाची डाळ, काही पण असं खिशामध्ये घालून बाहेर खात निघायचं, हरभरे वगैरे. ते येईपर्यंत, घरी येईपर्यंत संध्याकाळी ते तोंड चालूच असायचं. म्हणजे पौष्टिक खाणं त्यावेळेस होतं.
नंतर दिपाळीच्या वेळेस लढ सुटी करून एक एक फटका उडवत बसणे यात काही सुद्धा अपमानास्पद आम्हाला कधी वाटायचं नाही.
टाक्याची
आम्हाला एकटं एकटं राहणं तर कधी जमलंच नाही. एकटं जेवणं तर कधी शक्यच नव्हतं. पूर्ण घरातले सगळी पंगत बसायची, त्यांच्याबरोबर बोलत बसायचं, त्यांच्याबरोबर जेवायचं किंवा आसपास पडोसवाले लोक यायची, त्यांच्यासमोर जेवायचं, तेही जेवायला घेऊन यायची. अशी त्यावेळेस पद्धत होती. आम्ही आमच्या आईवडिलांना कधी सांगूच शकलो नाही की आम्ही तुमच्यावर किती प्रेम करतो, कारण आम्हाला I love you म्हणायला आलंच नाही आणि I love you काय असतं हे माहिती नव्हतं. आज आम्ही असंख्य टक्के टोमणे खात संघर्ष करत जगात कुठेही असो, पण हे सत्य आहे की आम्ही वास्तव्य दुनियेत जगलो आणि वास्तव्यातच वाढलो. भाकरी आणि कालवणाशिवाय तर पर्यायच नव्हता. शाळेत दुपारच्या जेवणात डबा असायचा, काही मित्राच्या तर तेही नशिबी नसायचं. आमच्या डब्यात असायचं ज्वारीची भाकर आणि मुगाचं मोकळं. आणि आईनं दिलेल्या डब्याला जेवणाला आम्ही कधीच नावं ठेवलं नाही. इतकी चव होती ना त्या जेवणामध्ये, आईच्या हातच्या जेवणामध्ये, ते आता आम्ही त्याचं वर्णनसुद्धा करू शकत नाही. खूप तृप्त होऊन आईच्या जेवणाचा आनंद आम्ही घ्यायचा. आम्ही संघर्ष करत एक दुनियेचा हिस्सा झालोय. काही ना जे हवं होतं ते त्यांनी मिळवलंय, तर काही काय माहीत. शाळेतील ते डबल ट्रिबल सीटवर मिरवलेले ते कुठे हरवले असतील मित्र मैत्रीण सगळे. आम्ही जगात कुठेही असो, पण हे सत्य आहे की आम्ही वास्तव्य दुनियेत जगलो आणि वास्तव्यातच वाढलो. आपल्या नशिबाला आम्ही चुकूनही दोष न देता आनंदाने आजही स्वप्न पाहतोय. कदाचित ते स्वप्नच आम्हाला जगायला मदत करत आहेत. जे जीवन आम्ही जगलो त्याचे वर्तमानाशी काहीच तुलना करता येणार नाही. आम्ही चांगले असू किंवा वाईट, पण आमचाही एक जमाना होताच. खरं आहे ना मित्रमैत्रिणींनो? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशीच आपली साथ राहू द्या. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत धन्यवाद.